मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. मिरजेत आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने सायंकाळी 5 वाजता भव्य असे मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, सुशांतदादा खाडे, मोहन वानखंडे सर यांच्या हस्ते करून भव्य मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम तसेच नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या मिरवणुकीत पारंपरिक वेशात व फेटा परिधान केलेल्या शेकडो महिलांचा विशेष सहभाग तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांचे सजीव देखावे, घोडेस्वार, झांज पथक तसेच श्रीकृष्ण भजनी मंडळ, पारंपरिक मर्दानी खेळ, लाठीकाठी, तलवारबाजी, फरीकजगा, दांडपट्टा इत्यादी मिरवणुकीचे आकर्षण ठरले. यावेळी समितीचे अध्यक्ष विवेक उर्फ बंडू शेटे, संस्थापक विलासराव देसाई, उपाध्यक्ष सचिनदादा जाधव, उपाध्यक्ष मयूर शेठ निकम, सचिव दादासो पाटील, सहसचिव युनुसभाई चाबुकस्वार, खजिनदार इरफानभाई बारगीर, संतोष माने, सचिन जाधव, विजय धुमाल सर, किरण अण्णा बुजगुडे आदी शिवभक्त उपस्थित होते.
शिवाजी महाराज जयंती महोत्सव समिती मिरज यांच्या वतीने गेली 15 वर्षे चालू असलेला हा शिवजयंतीचा उपक्रम यावर्षी पण आम्ही मोठ्या दिमाखदार पद्धतीने साजरा करत आहोत. आज सकाळी छत्रपतींच्या पुतळ्याचं पूजन झालं. या ठिकाणी आपले मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे, इद्रिसभाई नायकवडी, सगळे पोलीस विभागाचे अधिकारी होते आणि आम्ही आज या शिवजयंतीच्या दिनाचं औचित्य साधून या पोलीस दलानं सांगली जिल्ह्यामध्ये ड्रग आणि नशामुक्त करण्याचा विडा उचललेला आहे. याबद्दल पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आमच्या महोत्सव समितीच्या वतीने सत्कार केलेला आहे आज. आणि यानंतर आज संध्याकाळी मोठ्या प्रमाणात मिरवणूक आहे. या मिरवणुकीमध्ये हत्ती आहेत, घोडे आहेत, मर्दानी खेळाचा पारंपरिक आहेत, महिला आहेत, पुरुष सहभागी झालेले आहेत. याशिवाय हरेराम कृष्णा हे स्वतःचं भजन म्हणणार आहेत. याशिवाय चांगल्या मोठ्या प्रमाणात एक झांज पथकही आणलेलं आहे. अशा प्रकारे सर्वात मोठी आणि सर्वात देखणी मिरवणूक या मिरज शहरामधून आता निघत आहे. मी सर्व शिवप्रेमींना, मिरजकर जनतेला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या मिरवणुकीमध्ये सामील व्हावं. धन्यवाद.